हिंदूंच्या आस्थाचं केंद्र आणि चार धाम मधील सगळ्यात पुरातन धाम आहे जगन्नाथ धाम, ज्याचा उल्लेख स्कंदपुराण, नारद पुराण, पद्मपुराण आणि ब्रह्मपुराणमध्ये पण भेटत आहे. ओडिसातील पुरी शहरातील जगन्नाथ मंदिर हे भगवान श्रीकृष्णाचं जगातील सर्वात मोठं मंदिर आहे. येथे भगवान श्रीकृष्ण आपले मोठे भाऊ बलराम आणि बहीण सुभद्रा यांच्यासोबत विराजित आहेत. येथे आषाढातील खास महिन्यामध्ये दुनियाभरातील लाखो श्रद्धाळू येत असतात. असं म्हणतात या मंदिराला बाराव्या शतकात कलिंगाचे राजा अनंतवर्मन चोड गंगधरने बनवायला सुरुवात केली आणि मग ओडिसाचे शासक अनंग भीमदेव यांच्या शासन काळात या मंदिराला आता जो आकार आहे तो भेटला आणि मग एक अशा मंदिराची निर्मिती झाली ज्याची बनावट आज प्रत्येकालाच अचंबित करत आहे. आता बोलणं करू या मंदिराच्या चमत्कारांचं, ज्याचं उत्तर विज्ञानाजवळ पण नाही. जगन्नाथ मंदिराच्या या कळसावर लावलेल्या झेंड्याला पहा. दिसणं आणि फडकताना जरी हा सामान्य झेंडा वाटत असेल मित्रांनो, परंतु असं काही नाहीये. हा दुनियाचा पहिला असा झेंडा आहे, हा वाऱ्याच्या उलट्या दिशेने फडकत आहे. याचं रहस्य उलगडण्यासाठी शास्त्रज्ञांनी खूप प्रयत्न केला, परंतु आजपर्यंत कोणालाच यश नाही आले. परंतु याचं उत्तर कोणालाच भेटलं नाही. हा झेंडा इतका भव्य आहे की हा या शहराच्या कोणत्याही कोण्यातून आपण पाहू शकतो. तसं तर प्रत्येक मंदिराच्या कळसावर आपण पक्षी पाहिलेच असतील, परंतु हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. या मंदिराच्या कळसावर आणि जवळपास कुठेही पक्षी तुम्हाला उडताना नाही दिसणार मित्रांनो. ही एक खूप आश्चर्याची गोष्ट आहे. आणि शेकडो वर्षापासून या मंदिराच्या कळसावर आणि जवळपास कुठेही पक्षी कोणालाच नजर नाही पडला मित्रांनो. या मंदिराच्या वरून आजपर्यंत कोणतंही विमान जाऊ नाही शकलं. मंदिर या क्षेत्रात तर येत आहे, परंतु ठीक या मंदिराच्या वरून नाही जाऊ शकत. परंतु असं का होत आहे हे कोणालाच नाही माहिती मित्रांनो. का या मंदिराच्या वरून येणाऱ्या विमानांचा रस्ता आपोआप बदलून जातो. हे मंदिर जवळजवळ चार लाख वर्ग फूट क्षेत्रामध्ये पसरलेलं आहे. मंदिराजवळ उभं राहून या मंदिराचा कळस बघणं अशक्य आहे मित्रांनो. आणि या मंदिराची सावली दिवसाला कोणत्याही वेळेस कोणत्याही दिशेला दिसत नाहीये मित्रांनो. या मंदिराच्या कळसावर बनलेला सुदर्शन चक्र अष्टधातूपासून बनलेला आहे आणि शहराच्या कोणत्याही भागातून आपण या सुदर्शन चक्राला पाहू शकतो मित्रांनो. मंदिराचा हा महाप्रचंड चमत्कार आश्चर्यचकित करणारा आहे मित्रांनो. येथे दररोज लाखो लोकांचं जेवण बनवलं जात असतं मित्रांनो. हजारो वर्षापासून बनलेल्या रूढी परंपरानुसार या मंदिराच्या रसोई घरमध्ये मातीच्या बनलेल्या भांड्यातूनच जेवण शिजवलं जातं आणि या महाप्रसादाला आठशे लोक मिळून बनवत असतात मित्रांनो. येथे बनवला जाणारा प्रसाद सात भांडी एकमेकांवर ठेवून शिजवला जात असतो. परंतु आश्चर्यचकित करणारी गोष्ट तर ही आहे, सगळ्यात वरच्या भांड्यातील जेवण सगळ्यात अगोदर शिजलं जातं. तुम्ही म्हणाल सगळ्यात जास्त जोरात आग तर सगळ्यात खाल्ल्या भांड्यालाच लागत आहे, असं कसं होऊ शकतं? हे कसं आणि का होत आहे याचं उत्तर कोणाही जवळ नाही आजपर्यंत. जरा विचार करा, दहा ते वीस फूट भिंतीवर सरळ चढण्याच्या विचारानेच आपण घाबरून जाऊ शकतो. परंतु पुरीच्या जगन्नाथ मंदिरामधील माणूस, झेंडा बदलणारा व्यक्ती दररोज दोनशे चौदा फूट उंच भिंती चढत असतो. होय, आणि ते पण उलट. होय मित्रांनो, हजारो वर्षापासून चालत आलेल्या रूढी परंपरेनुसार उलट चढूनच या मंदिराचा झेंडा बदलला जात असतो. तसं पाहिलं तर साधारणपणे दिवसा हवा समुद्राकडून जमिनीकडे परत फिरत असते आणि संध्याकाळच्या वेळी जमिनीकडून समुद्राकडे फिरत असते. परंतु जगन्नाथपुरीमध्ये ठीक याचं उलट होत असतं. या मागचं अज्ञात तथ्य कारण कोणालाच नाही माहिती मित्रांनो. जगन्नाथ मंदिर समुद्राच्या जवळ आहे. समुद्राच्या लाटांचा आवाज मंदिरात ऐकायला येतो. मंदिराचा हा सिंह दरवाजा खूप रहस्यमय आहे मित्रांनो. तुम्ही सिंह दरवाजातून आत जाता क्षणी लाटांचा आवाज बंद होतो मित्रांनो, एकदम शांत होतो. परंतु ज्या क्षणी तुम्ही हा दरवाजा पार करून आत गेलात तेव्हा या लाटांचा आवाज परत ऐकायला येतो मित्रांनो. एक राज हा पण आहे, येथे भगवान जगन्नाथची दरवर्षी रथयात्रा निघते आणि त्या दिवशी पाऊस होतच असतो. वर्षानुवर्ष काळापासून लोकांनी त्या दिवशी पाऊस झाला नाही असं कधीच पाहिलं नाही मित्रांनो, ज्या या दिवशी आकाश सुकलेलं राहिलं. आता या सगळ्या गोष्टींना कोणता चमत्कार म्हणावा की काय दुसरं मित्रांनो. जगन्नाथ मंदिराचा हा चमत्कार आज सगळ्यांसाठी एक कोडं बनलेला आहे मित्रांनो. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करून आपल्या मित्रांकडे नक्की पाठवा मित्रांनो. आणि असेच व्हिडिओ पुढे बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.